नाफेड हमीभाव खरेदी केंद्र बर्दापूरचा मी खरेदी केंद्राचा मी केंद्रप्रमुख असून गेल्या दहा दिवसापासून बारदाना अभावी खरेदी रखडली आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही शेतकऱ्याकडून ऑनलाईन नोंदणी करून प्रत्येक केंद्राने घेतली आहे आणि गेल्या दहा दिवसापासून बारदाना अभावी खरेदी केंद्र बंद आहे. पहाटे पाच वाजल्यापासून शेतकरी खरेदी केंद्रावर सोयाबीन आणण्यासाठी फोन करत आहेत. हे शासन कुठेही आमची दखल घ्यायला तयार नाही, फेडरेशन घ्यायला तयार नाही. आम्ही त्यामध्ये परेशान आहोत. खरेदी भरपूर होणार आहे, पण शासनाला खरेदी करायची आहे की नाही हे या ह्याच्यावरून असं वाटतं की शासनालाच खरेदी करायची आहे नाही, पण खरेदी केंद्रवालाच वेठीस धरला जात आहे. खरेदी केंद्रावर दररोज शंभर पन्नास शेतकरी येतात, माल घ्या म्हणतात. माल घेण्यासाठी शासनाचा बारदाना लागतो, तो आम्ही बाजारातून जर घेतला तर ते वेअरहाऊस स्वीकारत नाही. हे आम्ही खरेदी केंद्र अंबाजोगाई तालुक्यात सात साती सातीच्या साती खरेदी केंद्रावाले अडचणीत सापडलो आहोत. याच्यातून सुटका कशी होईल? खरेदी केल्याशिवाय तर सुटका होण्याचा वान नाही. शेतकऱ्याचा माल तर ऑनलाईन केलेला घेणं जरुरी आहे, शेतकऱ्याला न्याय देणं जरुरी आहे. पण यावर शासन, सन्माननीय पणन मंत्री, आमचे फेडरेशनचे चेअरमन, डी एम ओ काय निर्णय घेतात यावर सगळा आधारित आहे.
मुळात बारदाना किती दिवसापासून नाही?
बारदाना गेले दहा दिवसापासून आमच्या केंद्रावर अजिबात नाही. हमाल बिहारचे आहेत. हमाल लोकाला खाण्यापिण्यासाठी दररोज उत्पन्न असलं तर खातील, ते आम्हाला परेशान करतात. हे खरेदी केंद्रावरचे हमाल निघून जात आहेत, नंतर हमाल कुठून आणावे ही समस्या आमच्या पुढे उभा राहत आहे. याचा जर सगळा स शासनाने विचार केला तर खरेदी चालू होईल, सगळं नियमित होईल, शासनाला शेतकऱ्यांना पैसे व्यवस्थित येतील, हे सगळं होईल. पण आता आम्ही हातबल झालो आहोत.
पणन खात्याकडे तुम्ही बारदाण्यासंदर्भात पाठपुरावा केला, पणन खात्याचं काय नेमकी प्रक्रिया कशात कुठं अडकली?
पणन खात्याला आमचा दररोज फोन आहे, लेखी पत्रव्यवहार केला आहे, जिल्हा पणन अधिकाऱ्याला दररोज फोन आहेत. त्याच्यानंतर आमच्या पणन महासंघाचे चेअरमन सन्माननीय पानसरे साहेब यांना दररोज फोन आहे, एम डी साहेबाला फोन आहे. पाठपुरावा भरपूर आहे. आता आम्ही पाठपुरावा करावा तरी कुठं काय नाही हे काही कळत नाही आम्हाला.
म्हणजे बारदाना अभावी हे पूर्ण केंद्र बंद आहे.
पूर्ण पूर्ण केंद्र बंद आहेत.
आता शेतकऱ्यांनी ऑनलाईन जी खरेदी करायची त्याची अंतिम तारीख किती दिलेली?
अंतिम तारीख बारा जानेवारी आहे शेतकऱ्याचे माल खरेदी करण्याची, पण बारा दिवसात माल काही खरेदी होणार नाही. ठीक आहे, तरी या उपर आमच्या मागणीवरून, शेतकऱ्याच्या मागणीवरून तारीख वाढेल.
पण ती सुद्धा वाढून वाढून किती वाढणार आहे? बारदाना जर अशाच पद्धतीने मिळाला, खरेदी कशी करायची आणि शेतकऱ्याला न्याय कसा द्यायचा?
एका केंद्राला किमान किती बारदानाची तुमची मागणी आहे?
तर ते सांगता आज तर येत नाही. किमान आम्ही पंधराशे दोन हजार लोकांचं ऑनलाईन केलेलं आहे. चाळीस पन्नास हजार क्विंटलची खरेदी होण्याची अंदाज आहेत प्रत्येक केंद्रावर, पण ते बारदाना अभावी सर्व बंद आहे. आता पाच सहा पाच सहा हजार क्विंटलच्या खरेदी आम्ही केल्यात. कुणी आठ केले, कुणी दहा केले, कुणी पाच केले, चार केले, आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे कमी जास्त केलेलं आहे. पण ते काही आता बंदच पडले. दहा दिवस झाले कुणाचंही खरेदी केंद्र. पूर्ण महाराष्ट्राची बातमी त्या ॲग्रोवनला आहे, पण आमच्या तालुक्याचं माझ्या माहितीनुसार एक पण केंद्र चालू नाही.
एकूण शेतकऱ्यांची या संदर्भात काय प्रतिक्रिया?
शेतकरी माल घ्या माल घ्या म्हणून म्हणतात. त्यांना बाजारभाव, बाजारात भाव चार हजार ते बेचाळीसशे रुपये आहे. आमच्याकडे चार हजार आठशे ब्याण्णव आहे. पुन्हा शासनानं काहीतरी पाचशे रुपये अनुदान देण्याचं ठरवलं आहे, पण ते कुठंच काही होत नाही. मोप आमच्याकडून फायदा आहे आम नाफेडला घातल्यामुळं, पण ते काही होत नाही.